घराचं स्वप्न पूर्ण झालं. आपण खरं म्हणजे दोन हजार अकरा साली जो काही एक सेन्सस झाला होता त्या सोशिओ इकॉनॉमिक सेन्ससच्या आधारावर लाभा दोन हजार अठरा साली आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांनी, शिवराजजी होते, आम्ही होतो, आम्ही सगळ्यांनी माननीय मोदी.
बल्कि हमारे अर्थव्यवस्था की नींव को भी मजबूत किया है। यह सम्मान का क्षण उनकी निरंतर मेहनत और समर्पण का प्रतीक है और हम सभी के लिए प्रेरणा का स्रोत है। मैं आदरणीय कृषि मंत्री श्री शिवराज सिंह चौहान जी से।
स्वप्नातील यानंतर पीएम आवास योजनेच्या लाभार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येईल. श्रीमती शांताबाई बबन जगदाळे यांना व्यासपीठावरती आपल्या स्वप्नातील घराची चावी देऊन या ठिकाणी मान्यवर मोहन मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मानित करण्यात येईल. सन्मान्य शांताबाई बबन जगदाळे या आजींचा या ठिकाणी सन्मान होतोय. पीएम आवास योजनेच्या चावी, घराची चावी या ठिकाणी ताईंना, आजींना देण्यात येते. यानंतर पुढील सन्मान या ठिकाणी श्रीमती सुरेखा नवनाथ मुळे या देखील पीएम आवास योजनेच्या लाभार्थी आहेत. त्यांना देखील आपल्या स्वप्नातील घराची चावी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेब, माननीय चंद्रकांतदादा पाटील आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येईल. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण शेतकरी महिलांचा सन्मान या ठिकाणी केले करतो की आपण आसन ग्रहण करावं. यानंतर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आपला किसान सन्मान दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपला उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना संबोधित करावं.
देशाचे पूर्व प्रधानमंत्री चौधरी चरण सिंगजी यांच्या जयंतीनिमित्त किसान सन्मान दिवस तथा ग्रामविकास लाभार्थी सन्मेल संमेलन या संमेलनामध्ये सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या कार्यक्रमाकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले भारताचे कृषी मंत्री आणि ग्रामविकास मंत्री, ज्यांचा परिचय संपूर्ण देशाला मामाजी म्हणून आहे, असे माननीय शिवराज सिंग चौहानजी, आपल्याच पुण्याचे आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, सन्माननीय एकनाथराव डवलेजी, एस के रॉयजी, कुलगुरू एस आर गडाखजी, आर के सिंगजी, सॅम्युअल प्रवीण कुमारजी, रावसाहेब भागडे, रामकृष्ण वेटाळ, चंद्रकांत पुलकुंडवार, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व शेतकरी, नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, मी आपल्या महाराष्ट्राच्या वतीने केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि हा कार्यक्रम त्यांनी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
आपल्याच पुण्याचे
आपल्याला कल्पना आहे की चौधरी चरण सिंगजी देशाचे प्रधानमंत्री होते. एक किसान नेता म्हणून, शेतकऱ्यांचे नेते म्हणून त्यांची ख्याती होती. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून अनेक योजना त्यांनी राबवल्या.
अनेक
शेतकऱ्यांना ऋण पुरवठा झाला पाहिजे, कर्ज पुरवठा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्यांना बाजारपेठेमध्ये योग्य भाव मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टींकरता त्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना तयार करत आणि धोरणात्मक निर्णय घेत चौधरी चरण सिंगजी यांनी अतिशय चांगलं कार्य केलं. आणि म्हणूनच ज्यावेळी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी हे देशाचे प्रधानमंत्री होते त्यावेळी आदरणीय वाजपेयीजींनी सांगितलं की चौधरी चरण सिंगजी यांचा जो जयंतीचा दिवस आहे तो किसान सन्मान दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जाईल. आणि त्याच मालिकेमध्ये आज आपल्याकडे हा दिवस साजरा करण्याकरता आदरणीय शिवराज सिंग चौहानजी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आज या छोट्याशा कृषी प्रदर्शन किंवा आपल्या केव्हीकेसच्या स्टॉल्सला देखील आम्ही त्या ठिकाणी भेट दिली. अतिशय चांगल्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाल्या. आपण सर्व जाणतो की अलीकडच्या काळामध्ये कृषी आणि विज्ञान या दोन गोष्टीची फारकत करता येत नाही. कृषीच्या क्षेत्रामध्ये शाश्वतता आणण्याकरता कृषी आणि विज्ञानाची सांगड घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि याच विद्वाना विज्ञानासोबत खऱ्या अर्थानं कृषीमधलं जे आपलं पारंपरिक विज्ञान आहे ते विज्ञान देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आज पुन्हा एकदा संपूर्ण जग हे नैसर्गिक शेतीकडे वळायला मिळत आहे आणि कुठेतरी नैसर्गिक अशा प्रकारच्या गोष्टींचा वापर हा अधिकाधिक कसा करता येईल, त्यातनं उत्पादकता कशी वाढवता येईल, त्यातनं जे एक प्रकारे विषपूर्ण अशा प्रकारचं अन्नधान्य आपण वर्षानुवर्ष खात गेलो त्यातलं तो जो काही केमिकल आणि सगळ्या गोष्टी कशा कमी करता येतील याचा देखील आता मोठ्या प्रमाणात प्रयत्न चाललेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये देखील आपण नैसर्गिक शेतीच्या संदर्भातलं एक मिशन स्वीकारलंय आणि पंचवीस लाख हेक्टर शेती ही नैसर्गिक शेतीखाली कशी येईल असा आपला प्रयत्न आहे. आज आपण वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेती क्षेत्राला समृद्ध कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतोय. फलोत्पादनाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर आहे आणि विशेषतः फलोत्पादनामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज तयार करून त्याच्यामध्ये शाश्वतता आणून आणि त्याला केवळ राष्ट्रीयच नाही तर आंतरराष्ट्रीय मार्केट देखील मिळवून देण्याचं काम हे गेल्या काही वर्षात झालं आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सातत्याने भूमिका मांडली की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये प्रयोगशील राहावं लागेल आणि अलीकडच्या काळामध्ये शेतीचं क्षेत्र कमी झाल्यामुळे त्या कमी क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवून आणि कल्पकतेच्या माध्यमातून शेती फायद्याची कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आणि म्हणूनच पर क्रॉप मोर ड्रॉपच्या योजनेपासनं तर वेगवेगळ्या योजना माननीय मोदीजींनी या ठिकाणी आणल्या. आणि आता तर द्रोण दिदीचा जो कॉन्सेप्ट आणलेला आहे की ज्याच्या माध्यमातून आत्ता प्रदर्शनीमध्ये आमच्या एक द्रोण दिदीची भेट झाली, ज्यांनी यावर्षी स्वतःच्या भरोश्यावर एक हजार एकर शेतीमध्ये ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण फवारणी त्या ठिकाणी केली. मला असं वाटतं की शेतीमध्ये हे जे परिवर्तन होत आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आज आपण पाहतो की या सगळ्या फवारणीच्या माध्यमातून किंवा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण अतिशय माफक अशा पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या गोष्टींचा वापर त्या ठिकाणी करतो. त्याच्या पिकांवर वाईट परिणाम होत नाही, उलट पीक वाढीवर किंवा कीड नियंत्रणावर त्याचा चांगल्या प्रकारे आपण एक कंट्रोल करू शकतो आणि त्यासोबत पैसे देखील कमी लागतात. आज आपण पाहतोय की शेती क्षेत्रामध्ये हळूहळू जी काही आपल्याला शेतमजूर मिळायचे त्याची संख्या हळूहळू कमी होते आणि म्हणून शेतीमध्ये यांत्रिकीकरण हे अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. पण हे यांत्रिकीकरण छोट्या शेतकऱ्याला कसं परवडेल हा देखील एक प्रश्न आहे. आणि म्हणून मागच्या काळात आपण गटशेती सुरू केली, सामूहिक अवजारांची बँक आपण त्या ठिकाणी सुरू केली की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अशा प्रकारे यांत्रिकीकरणाकडे देखील जाता येईल. नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेच्या अंतर्गत आपण विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सॅच्युरेशन पद्धतीनं शेततळ्यांपासनं तर यांत्रिकीकरणापर्यंत सर्व प्रकारचे इंटरव्हेन्शन्स त्या ठिकाणी केले आणि त्यासोबत मागेल त्याला शेततळी अशा प्रकारचा कार्यक्रम आखून त्या माध्यमातून शाश्वत सिंचन कसं देता येईल याचा देखील प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण केला. आज आपल्याला कल्पना आहे की आपण या ठिकाणी मॅग्नेट सारखी योजना आणली, ॲग्री बिझनेस म्हणजे आपल्या राज्यातल्या ज्या गावातल्या सगळ्या सोसायटी आहेत त्या मल्टीपर्पज सोसायट्यांना ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित करण्याचं काम आपण सुरू केलं आणि दहा हजार गावांमध्ये आपलं हे इंटरव्हेन्शन सुरू आहे. याचा फायदा असा आहे की याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मार्केटसोबत एक व्हॅल्यू चेन तयार करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपल्या गावची सोसायटी हाच आपला बाजार बनणार आहे, आपल्या गावची सोसायटी हाच आपला इंटरमिडिएटरी बनणार आहे आणि त्या माध्यमातून आज जी काही अवस्था आपल्याला पाहायला मिळते की शेतमालाचा भाव शेतकऱ्यांना मिळताना तो कमी मिळतो, पण मार्केटमध्ये अंतिम कन्झ्युमरला मात्र मोठ्या प्रमाणात अनेक गोष्टी महागात त्या ठिकाणी विकत घ्याव्या लागतात. तर या दृष्टीने देखील एक इंटरमिडिएटरीच्या रूपामध्ये आपली मल्टीपर्पज सोसायटी ही ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करण्याकरता एक मोठं काम हे आपण महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि त्यालाही मोठा प्रतिसाद आज मिळतोय. आज आपल्याला कल्पना आहे की एकीकडे मोठ्या प्रमाणात चेन्स तयार झालेल्या आहेत की ज्या चेन्स आज वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला असेल, फ्रुट्स असतील किंवा अन्नधान्य असेल याचं मार्केटिंग करतात. आता आपण बघितलं आपल्या समोर एका शेतकऱ्यांनी कशा प्रकारे डिजिटल प्लॅटफॉर्मचा उपयोग आपण करतोय हे सांगितलं. आणि आज केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने देखील आपल्याला ई मार्केट उपलब्ध करून दिलाय, डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय की ज्याच्या माध्यमातून आपण जर आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी ही चांगल्या प्रकारे मेंटेन केली तर त्या माध्यमातून त्याला उचित दाम मिळण्याच्या दृष्टीनं देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा मिळतोय. मी माननीय शिवराजजींचे याकरता देखील आभार मानेन की विशेषतः जी पिकं आपण एम एस पी वर खरेदी करतो त्याच्या खरेदीकरता अनेक कन्सेशन्स आम्हाला या ठिकाणी शिवराजजींनी मिळवून दिले आणि त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात ही खरेदी देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि आज या किसान सन्मान दिनाच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चितपणे आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचा संपूर्ण फोकस हा शेतकऱ्यांच्या कल्याणाकडे आहे आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना सहा हजार रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच बारा हजार नाही तर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केला आहे. आणि एवढंच नाही तर आमच्या शेतकऱ्यांना वेळोवेळी ज्या अडचणी येतात, आपण एक रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, मैं शिवराज जी आपको बताना चाहता हूं कि महाराष्ट्र में हमने एक रुपए में आपने जो फसल बीमा योजना लाई थी उसकी शुरुआत की. इस साल हमने किसानों को आठ हजार करोड़ रुपए का भुगतान उसके माध्यम से किया है और जहां जहां किसान तकलीफ में आया वहां किसान को मदद करने का काम ये राज्य सरकार और केंद्र सरकार की मदद से हमने किया है. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ही आपल्याकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ज्यांना शेती आणि ग्राम विकासातलं सगळं समजतं, मध्य प्रदेशमध्ये देशातला कृषीचा हायेस्ट ग्रोथ रेट लगातार पंधरा वर्ष ज्यांनी ठेवला ते शिवराज सिंग चौहान आता देशाचे कृषी मंत्री आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की देशातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती असलेला एक कृषी मंत्री आज देशामध्ये मिळाल्यामुळे त्यांच्या माध्यमातून निश्चित पुढच्या काळामध्ये मोदी सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतील. आज खरं म्हणजे ते कृषी मंत्री तर आहेतच, पण ग्रामविकास मंत्री देखील आहेत. आत्ताच आपण प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घरांची निर्मिती सुरू केली, काही लोकांना चाव्या दिल्या, काही लोकांचं घराचं स्वप्न पूर्ण झालं. आपण खरं म्हणजे दोन हजार अकरा साली जो काही एक सेन्सस झाला होता, त्या सोशिओ इकॉनॉमिक सेन्ससच्या आधारावर लाभा दोन हजार अठरा साली आम्ही सगळे मुख्यमंत्र्यांनी, शिवराजजी होते, आम्ही होतो, आम्ही सगळ्यांनी माननीय मोदीजींना विनंती केली की दोन हजार अकराचा हे जे काही सेन्सस आहे हे पूर्णपणे फॉल्टी आहे आणि याच्यामध्ये अनेक गरजूंना त्या ठिकाणी फायदा मिळालेला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा नव्याने रजिस्ट्रेशन सुरू झालं आवास प्लसच्या नावाने आणि ज्यांची नावं यादीत नव्हती त्यांचंही रजिस्ट्रेशन सुरू झालं आणि या आवास प्लसच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये
ॲडिशनल सव्वीस लाखाची डिमांड ही त्या ठिकाणी तयार झाली, त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आणि आता यांना घरं कशी द्यायची हा आमच्या समोर प्रश्न होता.
ही पर आज
पर आज मैं अनाउंसमेंट नहीं करने वाला, हम अनाउंसमेंट आपके मुंह से सुनना चाहते हैं.
मुंह से सुनना पण मी
पण मी आमच्या सगळ्या माध्यमात सांगतो, आपण छोट्या छोट्या गोष्टीची ब्रेकिंग न्यूज करतो, खरी ब्रेकिंग न्यूज
आपण छोट्या खरी आज आमचे शिवराज सिंग चौहानजी या ठिकाणी देणार आहेत. आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्राला आज जी भेट शिवराजजींच्या आणि मोदीजींच्या माध्यमातून मिळते आहे, अनाउन्समेंट ते जरी करणार असले तरी मैं एडवांस में आपका आभार व्यक्त करता हूं और इतना ही कहना चाहता हूं, ये जो आप घोषणा करने वाले हैं ये न भूतो इस प्रकार की घोषणा है. एक साल में किसी एक राज्य को इतने घर आज तक कभी नहीं मिले, उतने घर, जेवढे घर आज महाराष्ट्राला एका वर्षात माननीय
माननीय आमचे शिवराज सिंग चौहानजी देतात.
देशातल्या कुठल्या राज्यांना, अनेक राज्यांना तर पाच वर्षात मिळून जेवढी घरं मिळाली तेवढ्या घरांची अनाउन्समेंट एका वर्षाकरता, म्हणजे एका वर्षाचं टार्गेट हे आपल्याला आता या ठिकाणी शिवराजजी देत आहेत. और इसलिए मैं आपका एडवांस में बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं, क्योंकि मेरे बाद
कि मेरे बाद आपका भाषण है, फिर वापस मुझे आभार व्यक्त करने के लिए समय नहीं मिलेगा.
लेकिन मैं हमारे
लेकिन मैं हमारे मीडिया को भी कहता हूं कि आप छोटी छोटी बातों की ब्रेकिंग न्यूज कर
आज असली ब्रेकिंग न्यूज सुनने के लिए आप लोग तैयार हो जाइए. मैं महाराष्ट्र के गरीबों की ओर से, किसानों की ओर से और महाराष्ट्र में रहने वाले, ग्रामीण इलाकों में रहने वाले जो हमारे बेघर गरीब हैं, उनके माध्यम से आपको और मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी आपल्या
आपल्या शब्दरूपी आम्हाला सर्वांना प्रेरणादायी आपले शब्द
आपण वेगवेगळ्या कृषी क्षेत्रातील योजनांचा अवलोकन या त्यासाठी धन्यवाद.
अवलोकन या ठिकाणी केलं, त्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद.
मैं आज
मैं आज के कार्यक्रम के माननीय अध्यक्ष एवं केंद्रीय कृषि एवं किसान कल्याण मंत्री श्री शिवराज
चौहान जी से जन समुदाय को संबोधन एवं मार्गदर्शन करने हेतु आग्रह करती हूँ.
लाड़की बहनों के लाडले भाऊ, जोर से ताली बजाएं जरा। क्या महाराष्ट्र के फिर यशस्वी मुख्यमंत्री और देश में जनता जिनको बहुत प्यार करती है, बहुत लाड़ करती है, ऐसे आदरणीय श्रीमान देवेंद्र फडणवीस जी, हमारे चंद्रकांत दादा पाटिल जी, वो तो टॉफी दे रहे थे तो मुझे समझ में नहीं आया, मैं इनका दादा समझ रहा, अभी मैं बच्चा ही हूं, लेकिन भाऊ ने बताया कि वो तो हर एक को टॉफी देते हैं। हमारे आदरणीय माननीय चंद्रकांत दादा पाटिल जी, एकनाथ जी, एस के राय जी, एस आर गडाख जी, आर के सिंह जी, सैमुअल प्रवीण जी, यहाँ उपस्थित मेरी बहनों, भाइयों और भांजे और भांजियों, आप सबको दोनों हाथ जोड़ के प्रणाम, आप सबको नमस्कार। माझा महाराष्ट्राशी सखोल संबंध आहे, मी महाराष्ट्राचा जवाई आहे।
माझा महाराष्ट्राशी सखोल संबंध.
और इसलिए जब जब महाराष्ट्र आता हूं, और वैसे देवेंद्र जी मेरे छोटे भाई हैं, तो मन आनंद और प्रसन्नता से भर जाता है। आज सबसे पहले भारत के भूतपूर्व प्रधानमंत्री, कृषि मंत्री और देश के ऐसे किसान नेता जिन्होंने पूरा जीवन किसानों की सेवा में समर्पित किया, स्वर्गीय चौधरी चरण सिंह जी के चरणों में प्रणाम करता हूं। आज उनका जन्मदिन है और उनका जन्मदिन किसान दिवस के रूप में मनाया जाता है। छत्रपति शिवाजी महाराज के चरणों में प्रणाम और भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी के चरणों में प्रणाम। बहनों और भाइयों, चौधरी चरण सिंह जी ऐसे किसान नेता थे जिनने कांग्रेस में रहते हुए पंडित जवाहरलाल नेहरू जी की किसान नीतियों का तीखा विरोध किया था और मानने से इनकार कर दिया था। उन्होंने जमींदारी प्रथा का अंत किया था, यूपी में तो पूरी ताकत के साथ किया था, और पूरा जीवन किसानों के लिए जीते रहे चौधरी चरण सिंह जी। लेकिन इस देश में कांग्रेस के रहते कभी ऐसे नेताओं का सम्मान नहीं हुआ।
कांग्रेस के रहते कभी ऐसे नेताओं का।
और जैसा भाई देवेंद्र जी बता रहे थे, अटल जी ने उनके जन्मदिन को किसान दिवस के रूप में मनाए जाने का फैसला स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी ने लिया था। आज उनके चरणों में प्रणाम। और मुझे कहते हुए प्रसन्नता है, आज हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी सचमुच में भारत को भगवान का वरदान और किसानों के लिए जो वो काम कर रहे हैं अद्भुत और अभूतपूर्व है। लेकिन आज का दिन इसलिए भी विशेष है कि महाराष्ट्र में सरकार बनने के बाद, देवेंद्र जी के शपथ लेने के बाद, शायद ये कार्यक्रम पहला होगा या पहले ही सार्वजनिक कार्यक्रम है।
इसको इस इसकी विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने सजा मिले।
पर जिस तरह से कार्रवाई की गई है, आप संतुष्ट हैं? जिस तरह से पुलिस वालों को सस्पेंड किया
आपने मेरी पहली स्टेटमेंट सुनी, मैं संतुष्ट नहीं हूं। मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये।
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप यहाँ आए हैं, संविधान की
ये राजनीति नहीं है, कोई राजनीति नहीं हो रही है। सुनिए, आप सवाल पूछ रहे हैं, मुझे बोलने दीजिए। ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है। एकदम यहाँ पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए। Thank you very much. जिम्मेदार
हॉस्पिटल का रिपोर्ट
जिम्मेदार जिम्मेदार विचारधारा है, जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार हैं और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार हैं और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए। Thank you.
बोला, राहुल गांधी आले होते.
गांधी साहेब आले, विचारले कसं झालं हे घटना, तुम्हाला क कधी माहिती झालं, तुम्हाला कधी माहिती दिले. मी म्हणलं साहेब माझा मुलगा तीन वर्ष झालं इथं कॉलेजला होते म्हणले, न्यायाचं शिक्षण घेत होते, कायद्याचं शिक्षणाला होते. मला हे पाच दे पन दहा ते पंधरा तारखेपर्यंत आम्हाला ह्याने कळवले नाहीत म्हणले. ह्याने माझ्या मुलाला ज्या टायमाला अटक केले त्या टायमाला त्यांनी कळवायचं, त्यांचं आधी हे होतं का, त्यांचं माहिती द्यायचं आम्हाला हे होतं, त्यांनी आम्हाला माहिती दिली नाहीत. मग आमच्या मुलाला त्यांनी माहिती दिली नाहीत म्हणलं, जो दहा ते पंधरा तारखेपर्यंत माझ्या मुलाला मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले आणि पोलीस लोकांनी पंधरा तारखेला सकाळी नऊच्या दरम्यानमध्ये फोन केले.